हरभरा हे रब्बी हंगामाचे अतिशय महत्त्वाचे पीक असून या पिकापासून जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असल्यास मुळापासून होणारे रोग आणि रासायनिक खतांचा असंतुलित वापर या दोन मुख्य बाबींचा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. त्याचकरिता आम्ही आज घेऊन आलोय हरभरा पिकाकरिता बीज प्रक्रिया तसेच खत व्यवस्थापनाबद्दल संपूर्ण माहिती. नमस्कार, मी युवराज, आपण बघत आहात Sheticha newton तंत्रज्ञान आपल्या हातात. तर शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकातील बीज प्रक्रिया आणि खत व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल तारू सर. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या शेतकरी प्रेक्षकांना मार्गदर्शन करावे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. हरभरा पिकामध्ये मुळांमार्फत होणाऱ्या मर आणि मुळकूज या बुरशीजन्य रोगांपासून बचावाकरिता बीज प्रक्रिया करूनच पेरणी करणे सोयीचे ठरते. याकरिता शिफारसीप्रमाणे प्रोक्लॅज प्लस ट्युबिकोनाझॉल हे संयुक्त बुरशीनाशक, ज्याचे बाजारातील नाव अदामा कंपनीचे शोरश असे आहे, ते 3 मिली प्रति 10 किलो बियाण्यास प्रक्रिया करूनच आपल्याला पेरणी करायची आहे. त्याऐवजी दुसरं रासायनिक बुरशीनाशक म्हणजे ट्युबिकोनाझॉल प्लस झिनेप, ज्याचे बाजारातील नाव UPL कंपनीचे टेन्झिंग असे असून हे 4 ग्राम प्रति किलो बियाण्यास लावावे. यानंतर मात्र रासायनिक बीज प्रक्रिया झाली की ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीनाशकाची 5 ते 10 ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बियाण्यास बीज प्रक्रिया करूनच आपल्याला हरभरा बियाणे पेरायचे आहे, जेणेकरून जे बुरशीजन्य रोग आहेत त्या बुरशीजन्य रोगांचा आपण या ठिकाणी नायनाट करू शकू. बीज प्रक्रिया करताना अगोदर रासायनिक घटकांची बीज प्रक्रिया करावी, त्यानंतर ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया नक्कीच या ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर साधारण 20 ते 30 मिनिटं बियाणे सावलीत सुकून आपल्याला हे बियाणे पेरणीसाठी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, याचप्रमाणे बाजारातील विविध कंपन्यांचे औषधं जसे की व्हायब्रन्स असेल, एव्हरगोल्ड असेल, झेरोरा असेल इत्यादी औषधांसुद्धा लेबल क्लेम जर ते औषध असेल तर याचासुद्धा आपण बीज प्रक्रियेसाठी हरभरा पिकामध्ये वापर करू शकतो. पण त्यानंतर ट्रायकोडर्मा व्हिरिडीचा वापर आपल्याला नक्कीच या ठिकाणी करायचा आहे. हरभरा पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचा विषय आहे. यासाठी 10 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि 12 किलो पालाश प्रति एकर प्रमाणे हरभरा पिकास अन्नद्रव्याची शिफारस केलेली आहे. त्यासोबतच 2 टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे, कारण शेणखताचा वापरामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो आणि परिणामी अन्नद्रव्यांची उपलब्धता पिकांना चांगली होते. शिफारसीत नत्र, स्फुरद आणि पालाशची संपूर्ण मात्रा देण्याकरिता रासायनिक खतांचा पहिला पर्याय म्हणजे DAP 1 bag म्हणजे 50 किलो साधारण आपल्याला घ्यायचा आहे. त्यासोबत 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकर प्रमाणे आपल्याला वापरायचा आहे.
याचा दुसरा पर्याय म्हणजे जे एकदल खतं आहे त्याच्यामध्ये युरिया 20 किलो अधिक 125 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि सोबतच 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हा दुसरा पर्याय आपल्याला प्रति एकरप्रमाणे वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा रासायनिक खतांचा पर्याय म्हणजे बाजारात मिळणाऱ्या मिश्र खतांपैकी एक म्हणजे 12-32-16 किंवा 14-35-14 या दोन्ही खतांपैकी एक खत आपल्याला 60 ते 65 किलो प्रति एकरप्रमाणे हरभरा पिकासाठी पेरणीच्या वेळेस वापरायचा आहे. त्यानंतर 10-26-26 साधारण 75 किलो आपण प्रति एकरप्रमाणे हरभरा पिकाकरिता वापरू शकतो. या सर्व रासायनिक पर्यायांपैकी कोणताही एक पर्याय आपण निवडावा असे या ठिकाणी मी आवाहन शेतकरी बांधवांना करत आहे. रासायनिक खतासोबतच 10 किलो बेनसल्फ प्रति एकरप्रमाणे वापरल्यास उत्पादनात वाढ होत असल्याचे आढळून येत आहे. त्यामुळं आमचा सल्ला शेतकरी बांधवांना हा नक्की राहील की आपल्या रासायनिक खतासोबतच 10 किलो बेनसल्फसुद्धा या ठिकाणी आपण या पिकासाठी वापर करायचा आहे.
तर आपल्या मार्गदर्शनाकरिता धन्यवाद सर. हरभऱ्यामध्ये बीज प्रक्रिया आणि खतांचा वापर याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओकरिता आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.